भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. शिर्डीचे साईनाथ महाराज, तुम्हा सर्वांचे आणि या भारताला मार्गदर्शन करणारे श्री सत्य साईनाथ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज दिनांक पंचवीस डिसेंबर या दिवशी या विश्वाला मार्गदर्शक म्हणून लाभलेले भगवान येशू यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आज या ठिकाणी या सत्यसाई संस्थेच्या माध्यमातून जमलेले सर्व आध्यात्मिक सेवेकरी, आपल्या सर्वांच्या हृदयात बसलेला भगवंताला कोटी कोटी नमस्कार. सगळ्यांना ओम साईराम. असं म्हणायला हरकत नाही, परंतु ज्या अनाथांची नसते कोणती आई, ज्या अनाथांची नसते कोणती आई, अशा अनाथांना आधार देणारी संस्था म्हणजे श्री सत्यसाई, म्हणजे श्री सत्यसाई. आज या पंचवीस डिसेंबरच्या कार्यक्रमानिमित्त फार सुंदर असं नियोजन, संकल्पना आज इथे बघायला मिळाली. खरं तर बरेच लोक अध्यात्मात असताना आपल्या आपल्या धर्माला घेऊन चालतात. कोणी मुस्लिम असेल, हिंदू असेल, बुद्ध असेल, ख्रिश्चन असेल, परंतु इथे जे आयोजन केलं किंवा इथे जो उद्देश डोळ्यापुढे ठेवला, इथे बसलेले सगळे विद्यार्थी उद्या तुमच्या सगळ्या या कार्यक्रमामधून एक गोष्ट शिकून जाणार आहे. ती गोष्ट म्हणजे अशी की बाबा, ना कोणता धर्म ना कोणती जात, माणूस नावाचा सगळ्यात मोठा धर्म आणि माणुसकी नावाची सगळ्यात मोठी जात आहे, त्याला आपण मानलं पाहिजे. हे विद्यार्थी उद्या हा संदेश घेऊन जाणार आहे. आज या दहावी बारावी वर्गाच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कमीत कमी वेळात सांगताना सगळ्यात आधी तर मला आनंद होतो की इथे बसलेली जी पालकवर्ग आहेत ती आध्यात्मिक आहेत. आता असं का बरं बोललं जातं? अनेक पालक पालकांमध्ये फरक आहे. पहिले पालकांबद्दल बोलावं लागेल, नंतर विद्यार्थ्यांबद्दल बोलावं लागेल. दोन प्रकारचे आई वडील असतात. एक आई वडील असतात, सकाळी उठतात, आपली सगळी वैयक्तिक कामं करतात, वडील घाई गडबडीत ऑफिसची बॅग घेतात, आठ नऊ वाजता ऑफिसला जातात, रात्री नऊ दहाला ऑफिसमधून घरी येतात. ऑफिसमधून आल्यानंतर दिवसभरात आलेले फोन कॉल्स, आलेले व्हॉट्सअप मेसेज, ट्विटर जे काही असेल सगळं बघत बघत रात्रीचे बारा वाजता आई वडील झोपी जातात. मग तो त्यांचा मुलगा जेव्हा त्याच्या मनात काहीतरी अडचण असते, शिक्षणात काही अडचण असते, वैयक्तिक त्याच्या काही समस्या असतात, तो विचार करतो की बाबा मला माझ्या वडिलांशी बोलायचं आहे, वडील सकाळी राहत नाही, संध्याकाळी वडील लवकर येत नाही, आई माझी सिरियलमध्ये बिझी आहे, बोलू तर कोणाशी बोलू, म्हणून बाहेर त्याला बिघडवणारी लोक भेटतात. आणि असाच मुलगा, अशीच मुलगी एक दिवस अशाच आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवते. परंतु दुसऱ्या नंबरचे जे पालक आहेत ते म्हणजे काय असतात, सकाळी उठतात लवकर, मुला मुलींना लवकर उठवतात, दोन्ही हात जवळ घेऊन कराग्रे वसती लक्ष्मी करमध्ये सरस्वती, सूर्याचा नमस्कार, मुलांना म्हणतात बाळांनो आंघोळ करून लगेच देवाचा नमस्कार, आजी आजोबा त्यांचा नमस्कार, शाळेत जा, शाळेतून आल्यावरती आई मुलांची वही तपासेल, वडील घरी आल्यानंतर मुलाला विचारेल बेटा शाळेत काय शिकवलं, तुला आयुष्यात काय करायचंय वगैरे वगैरे. अशी मुलं आपल्या आई वडिलांचं शेवटच्या क्षणापर्यंत बोट धरून चालतात. असे आई वडील म्हणजे इथे बसलेले सत्य साई बाबांच्या संस्कारात वाढलेले आई वडील आहेत. हे दुसऱ्या नंबरचे आई वडील. ही आज काळाची गरज आहे. भरपूर लोक बोलतात हो आमच्याकडे वेळच नाही, आमच्याकडे टाइम नाही. खूप लोकांना विचारलं जातं, आज जर इथे बसलेल्या आजी आजोबांना जर विचारलं का हो तुमची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी कोणती सांगा, तर ते आजी आजोबा हे म्हणणार नाही की आमच्या बँकेत असणारी जी काही प्रॉपर्टी ती आमची प्रॉपर्टी आहे. ते आजी आजोबा म्हणतील की आमची नातवंड हीच आमची खरी प्रॉपर्टी आहे, कारण हेच आम्हाला उद्या बोट धरून चालवणार आहे. परंतु आजची काही मानसिकता लोकांची बिघडत चालल्यामुळे मुलांचं सुद्धा करिअरमध्ये दुर्लक्ष, मुलांचं त्याच्यात नुकसान आहे. म्हणून या संस्थेच्या मार्फत, या आध्यात्मिक कार्याच्या मार्फत आपण जे सर्व धर्मीय किंवा आध्यात्मिक कार्यक्रम दर आठवड्याला, गुरुवार, रविवार किंवा दर महिन्याला जे घेता त्याबद्दल मला फार आनंद होतोय. मी तर असं म्हणेल, तुम्ही आपण सर्वांनीच एकमेकांसाठी टाळ्या वाजवावं आणि एकमेकांचं कौतुक करावं. कारण लोक किती वेळ वाया घालवतात, किती चुकीच्या मार्गावर जात आहेत तुम्हा सगळ्यांना माहित आहे. असो, परंतु दहावी बारावी मध्ये इथे बसलेला विद्यार्थी आज काय गरज आहे आपल्याला त्यांना मार्गदर्शन करण्याची? मार्गदर्शन करण्याची गरज यासाठी आहे, उद्या हा विद्यार्थी दहावा वर्ग पास होईल, उद्या हा विद्यार्थी बारावा वर्ग पास होईल, कोणी मेरिटमध्ये येईल, कोणी येणार नाही, कोणी लंडनला शिकायला जाईल, कोणी अमेरिकेत जाईल, कोणी दिल्लीत जाईल. परंतु हा विद्यार्थी जेव्हा या कार्यशाळेत येतो, आध्यात्मिक शाळेत येतो, तेव्हा हे मार्गदर्शन अशा अनेक लोकांकडून जेव्हा मिळतात तेव्हा हा विद्यार्थी एक समाजाला घडवण्याची ताकद ठेवतो. उदाहरणार्थ जर समजा एखादा विद्यार्थी बारावा वर्ग आता असेल, त्याच्याबद्दल आधी बोलू आपण, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. बाराव्या वर्गात असणारा विद्यार्थी कुठेतरी कन्फ्यूज असतो की अहो मी सायन्स घेऊ, मग मी आता सायन्स घेतलंय तर बी एस सीला जाऊ की पॉलीला जाऊ, इंजिनिअरिंग करू, मेडिकल करू की अमुक करू की ढमुक करू, असे अनेक प्रश्न त्या विद्यार्थ्याच्या मनात येतात. मग बऱ्याच वेळेला आई वडील वेगवेगळे उपाय सांगतात, वेगवेगळे मार्गदर्शन करतात, परंतु अशा बाराव्या वर्गात असणाऱ्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की तुमच्याकडे तीन प्रकारच्या फील्ड आहेत बारावी नंतर. बारावी नंतर तुम्ही आर्टला जाऊ शकता, कॉमर्स फील्डला जाऊ शकता किंवा टेक्निकल फील्डला. पण ज्यांनी सायन्स घेतलंय त्याच्याकडे एकच फील्ड होते, ती म्हणजेच टेक्निकल फील्ड. त्याच्यामध्ये दोन शाखा आहेत, एक शाखा जाते मेडिकल फील्डला, एक शाखा जाते इंजिनिअरिंग फील्डला. तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स या शब-, या विषयांमध्ये अभ्यास करावा लागतो. मग नंतर जर एखाद्या विद्यार्थ्यांनी म्हटलं की नाही आम्हाला इंजिनियर बनायचंय, तर मग त्याच्यासाठी पर्याय सापडतो जे डबल ई सारख्या परीक्षा. कोणी म्हटलं की नाही आम्हाला डॉक्टर बनायचंय, त्याच्यासाठी पर्याय सापडतो नीट सारखी परीक्षेचा. पण यामध्ये बोलताना थोडं विद्यार्थ्यांना मोटिवेशन म्हणून मला सांगायचं आहे की doctor A P J Abdul Kalam यांचं आपण सगळे नाव जाणता. हे नाव जाणल्यानंतर ही व्यक्ती I I T मधून उत्तीर्ण होते. दक्षिण भारतामध्ये असणारा जन्म, पुढे रामेश्वरम मध्ये शिक्षण, बघता बघता दिल्ली सारख्या एरोनॉटिकल कॉलेजमधून शिक्षण. आज त्या व्यक्तीकडून आपल्याला काय मोटिवेशन घेण्यासारखं आहे? ती व्यक्ती इंजिनियर झाली, मग इथे इंजिनियर बनणाऱ्या मुलांनी एक ध्यास, एक चिकाटी काय ठेवली पाहिजे की अरे ज्या व्यक्तीला त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला कोणी नव्हते, ज्या व्यक्तीकडे पैसे नव्हते, ज्या व्यक्तीला राहायची सोय नव्हती, असा व्यक्ती भारताचा भारतरत्न म्हणून ओळखला जातो, ज्यांनी भारतासाठी पहिलं रॉकेट बनवलं, असे ते doctor A P J Abdul Kalam. मग या doctor A P J Abdul Kalam यांच्याकडे आपण थोडं निरीक्षण करू. I I T मधून इंजिनिअरिंग केलं तर इंजिनिअरिंगच्या मुलांनी इंजिनिअरिंग करताना चार वर्षाचं इंजिनिअरिंग असतं, त्याच्यात पंधरा ते सोळा वेगवेगळे कोर ब्रांचेस आहेत. त्याच्यामधून कम्प्युटर सायन्स ब्रांच आहेत, I T branch आहेत, मेकॅनिकल आहे, केमिकल आहे, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक आहे. पण इंजिनिअरिंग करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मला सांगणं आहे, घटना अशी घडते की इंजिनियर झाला म्हणजे त्याला फाईल घेऊन शंभर कंपन्यांमध्ये फिरावं लागतं, तेव्हा कुठं एक कंपनी त्याला बोलवते, ती एक कंपनी त्याला डोळ्यापुढे बसवते, सगळा इंटरव्ह्यू झाला फलाना फलान, नंतर पैशाबद्दल डिस्कशन की पंचवीस हजार देऊ, तीस हजार देऊ. मुलगा म्हणतो माझ्या घरी खर्च पन्नास हजार, तुम्ही पंचवीस द्या, मी वरचे पंचवीस कुठून आणायचे.
मग अशा वेळेला तिथे वेगवेगळे विषय चालतात, अशा वेळेला तो मुलगा हतबल होतो. पण मला इंजिनिअरिंग क्षेत्राकडे जाणाऱ्या मुलांना सांगणे, तुम्ही इलेक्ट्रिकल घ्या किंवा मेकॅनिकल घ्या, पण तुम्ही जे आता बारावीला आहेत तुम्ही तुमचा फिजिक्स आणि मॅथ्स हे स्ट्रॉंग ठेवा. फिजिक्स म्हणजे काय, थोडं अध्यात्माकडे बोलूया. फिजिक्स म्हणजे जसं या ठिकाणी आपली जी संत होऊन गेली त्यांनी आपल्याला फिजिक्स शिकवलंय, थोडंसं अध्यात्म विज्ञान दोन्ही मिक्स करतो. साईबाबा म्हणायचे सबका मालिक एक. सबका मालिक एक म्हणजे काय, की एक शक्ती आहे बाबा, ती सगळ्यांची मालिक आहे, पण ती दिसत नाहीये, ती दिसत नाही, तिला अनुभव करावा लागतो, त्याला अध्यात्म असं म्हणतात. फिजिक्स म्हणजे काय, जे आपल्याला दिसत नाहीये, ग्रॅव्हिटेशनल फोर्स दिसत नाहीये पण ती आहे, त्याच्यामुळे पृथ्वी टिकून आहे किंवा त्याच्यामुळे इतर ग्रह टिकून आहे. अशा फिजिक्सचा अभ्यास जर विद्यार्थ्यांनी मनापासून केला तर तुम्हाला उत्तर आहे पुढचं ISRO, Indian Space Research Organisation, दक्षिण भारतात असणारं ठिकाण, तिथे वयाच्या चोवीसव्या वर्षापर्यंत, वयाच्या एकोणीसव्या वर्षापासून परीक्षा देता येते. ISRO is one of the best route for you. तुम्ही काय करा, जे डबल ईची परीक्षा देताना फिजिक्स आणि मॅथ्स जर तुम्ही स्ट्रॉंग केलं तर तुमच्या बारावीची परीक्षा झाल्या झाल्या इस्रोमधून काही लेटर्स निघतात, ते त्यांच्या वेबसाईटवर आहे W W dot ISRO dot com, त्याच्यावरती दरवर्षी दहा ते पंधरा पोस्ट निघतात. कशासाठी, तर ज्या मुलांना सायंटिस्ट बनायची इच्छा आहे पण त्यांना मार्ग मिळत नाही किंवा त्यांच्याकडे पैसे नाही, अशा विद्यार्थ्यांनी अमुक अमुक हे फॉर्म भरावेत, आमची अशी अशी परीक्षा पास व्हावी, अशा विद्यार्थ्यांना आम्ही प्रोजेक्ट बेस्ड सायंटिस्ट म्हणून यांना आम्ही इस्रोमध्येच ठेवणार. हे इस्रोचं एक खूप मोठं काम आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीतच नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं जे डबल ई दिली, इंजिनियर झालं, झालं काम, पण असं नाही, भरपूर परीक्षा आहे. आणखी एक परीक्षा खूप चांगली, डी आर डी ओची, डिफेन्स ज्याला म्हणतात, ही परीक्षा सुद्धा वयाच्या एक पंचवीसव्या वर्षापर्यंत आपल्याला देता येते. ही परीक्षा पास केल्यानंतर आपण वेगवेगळ्या डिफेन्स सेक्टरमध्ये जाऊ शकतो. नंतर एक सगळ्यात महत्त्वाची एक्झाम मला मुलांना सांगायची आहे, ती म्हणजे सेंट्रल डिफेन्स सर्व्हिसची, ज्याला सी डी एस असं म्हणतात. जो विद्यार्थी सायन्स या क्षेत्रातून, मग तो बी एस सी जरी असेल, इंजिनियर जरी असेल तरी चालेल, परंतु या इंजिनिअरिंगमधून जाताना सी डी एस सारखी अशी जर परीक्षा त्या विद्यार्थ्यांनी जर समजा दिली तर पुढे काय घटना घडेल? त्या विद्यार्थ्याला आयुष्यात कधीच कोणासमोर हात पसरवायची वेळ येणार नाही. एवढं मोठं स्टेटस आणि पद सी डी एस सारख्या परीक्षेतून मिळत असतं, पण त्याला अभ्यास करावा लागतो. जसं आपण देवाचे मंत्र म्हणतो, गायत्री मंत्र म्हणतो, कशासाठी? गायीपासून निर्माण झालेला मंत्र म्हणून गायत्री मंत्र.
बुद्धीला चालना देणारा मंत्र म्हणून गणपती मंत्र. हे सगळे मंत्र जेव्हा आपण म्हणतो, बरेच विद्यार्थी आमच्याकडे सांगतात, का हो सर आम्ही सगळं पाठ करतो, वर्षभर अभ्यास करतो, परीक्षेला गेले की आम्ही सगळं विसरून जातो. याच्या मागे कारण काय? Lack of concentration. मग मी तीन प्रकारचे फॉर्म्युले बनवले, lack of concentration, lack of confidence आणि lack of consistency. Three C are there. What is the actual meaning of three C? Lack of concentration. मुलगा अभ्यासाला बसलाय समजा, आता हे तुमच्याकडे घडत असेल, समजा तो मुलगा बसलाय, आला क्लास, कॉलेज केलं, क्लास केलं, आला थकून बकून बसला अभ्यासाला. आई बघते, कर रे अभ्यास कर रे, वडील आले, अभ्यास करतो की नाही, ते तू तुला दणके, बसला तो. बसला तर बसला, कुठे बसला? पलंगावर बसला. पलंगाला मागे भिंत आहे, तिथे नाईन्टी डिग्रीच्या अँगलमध्ये अभ्यासाला बसला. थोड्या वेळानंतर पंधरा मिनिटानंतर केमिस्ट्री वाचत बसलाय, H two S O four, H two S O four करता करता त्याचा सगळा फोर गायब होतो आणि त्या नाईन्टी डिग्रीचा वन एटी डिग्री कधी होतो, तो झोपून कधी जातो, तोंडावरती पुस्तक आणि नाईन्टी डिग्रीचा वन एटी झाला. पंधरा मिनिटात ती पोरं झोपायला लागतात. मग अध्यात्म तुमच्यासमोर आहे म्हणून मला बोलावं लागत आहे. मग अध्यात्म काय शिकवतं की आपण एका ठिकाणी व्यवस्थितपणे जिथे तामस वृत्ती नाही, म्हणजे जिथे गादी अंथरूण नाही अशा ठिकाणी बसावं. पहाटे पाचला उठावं. आताच आमच्या ढवळे सरांनी सांगितलं की आमचे विद्यार्थी पहाटेला उठतात, बरेच सेवेकरी पहाटेला उठतात. का बरं पहाटेला उठायला पाहिजे विद्यार्थ्यांनी? कारण सांगतो विज्ञानाच्या भाषेत. डोक्यामध्ये दोन प्रकारे मेंदूचे भाग सांगितले, सेरिब्रम आणि सेरिबेलम. त्याच्या खाली एक छोटा भाग सांगितला ज्याला मेडुला ऑब्लँगेटा म्हणतात. त्याच्या बाजूला एक ग्लँड आहे, तिचं नाव आहे पिट्युटरी ग्लँड. ही पिट्युटरी ग्लँड काय करते? मेमोरीचं ऍक्टिव्हनेस वाढवते, स्टोरेज कॅपॅसिटी वाढवते. कारण सांगतो काय, जेव्हा पहाटे एखादा विद्यार्थी उठतो ना, शुद्ध हवा आजूबाजूला परिसरात फिरते, हे पहिलं कारण. ब्रह्ममुहूर्त वगैरे देवांचा मुहूर्त हे तर झालंच. तिसरं कारण असं आहे की सकाळच्या वेळेला आपल्या नाकातून जो आपण श्वास घेतो, डॉक्टर तीन नाड्या पकडतात, तीन नाड्या अध्यात्म शिकवतो, इडा पिंगळा सुषुम्ना या तीन नाड्या प्रवाहित होतात. त्यातली पहिली नाडी जी असते जिला सूर्य नाडी म्हणतात, ती नाडी पहाटेच्या वेळेला ऍक्टिव्ह असते, जी तुमच्या पिट्युटरी ग्लँडशी कनेक्टेड असते. जो विद्यार्थी पहाटे उठून अभ्यास करतो, वाचन करतो, पाठांतर करतो, तो परीक्षेच्या वेळेला कधीच कोणत्याच प्रश्नाचं उत्तर विसरत नाही. म्हणून हे पहाटे उठण्यामागचं कारण आहे. हे म्हणून आपण पहाटे उठलं पाहिजे. मग पहाटे उठल्यानंतर अभ्यास केला, गादीवर न करता खाली बसून किंवा टेबल खुर्चीवर करावं. नाहीतर मग आमच्या ढवळे सरांनी शाळेत गाद्या लावल्या असत्या, सोप्या लावले असते, झोपून झोपून अभ्यास करा, आरामात करा. टेबल बेंचवर का आपण बसतो? लाकडामध्ये एक ऊर्जा असते, म्हणून ती ऊर्जा आपल्याला मिळते. मग इंजिनिअरिंगमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पुढे जाताना आपण कोणते दोन विषय मजबूत ठेवावे? फिजिक्स आणि मॅथ्स. केमिस्ट्री तर एक विषय आहेच. त्याच्यानंतर जर समजा इंजिनिअरिंग नाहीच मिळालं आपल्याला, कॉलेज नाही पास झालो, जे डबल ई सीईटी नाही झालो, दुसरा पर्याय बी एस सी हे क्षेत्र. आता सध्याच्या परिस्थितीत बी एस सी हे क्षेत्र फार ऍक्टिव्ह झालेत. त्याच्यात अनेक फील्ड्स आहेत. मी थोडंसं डिटेलमध्ये बोलेल. ॲग्रिकल्चर फील्ड आहे, केमिस्ट्रीची फील्ड आहे, बायो फील्ड आहे. त्याच्या काढण्यामध्ये एक्सपर्ट आहे तर त्याला भविष्यात चित्रकारच बनवावं, जबरदस्ती डॉक्टर बनवू नये, नाहीतर तो त्या पेशंटचं चित्र वेगळं करून ठेवेल. हे खूप मोठं उदाहरण आहे. त्याच्यानंतर एक फील्ड येते मेडिकल फील्ड, डॉक्टरची फील्ड. बरेच आता आपल्या संस्थेमध्ये पण डॉक्टर आहेत. आमचे ढवळे सर बऱ्याच वेळेला आपल्या या संस्थेबद्दल सांगत असतात. डॉक्टर बनल्यानंतर डॉ- अनेक डॉक्टर याच्यात सेवा देतात. एम बी बी एस आहे, बी एच एम एस आहे, बी एम एस आहे, बी डी एम एस आहे, असे वेगवेगळ्या फील्ड्स आहेत. त्याच्यासाठी नीट नावाची परीक्षा द्यावी लागते, N double E T NEET, बारावी नंतर. ती वर्षातून एकदा होते. आता मी तुम्हाला सगळ्या पालकांना एक विषय सांगतो. होतं का, अनेक पालक म्हणतात का हो, आमचा मुलगा एवढा वर्ष परीक्षा देतो, तो पासच होत नाही. लॅक ऑफ कॉन्सन्ट्रेशन, त्यांचा फोकस नाहीये. विद्यार्थ्यांनी अजून ठरवलंच नाही की मला नेमकं बनायचं काय. जोपर्यंत एखादा विद्यार्थी ठरवत नाही की मला हे बनायचंय, मला हे करायचंय, तोपर्यंत तो ते बनणार नाही. आता मी एक प्रॅक्टिकल उदाहरण देतो. आपल्या बाजूला काय सुरू आहे पोरांनो, सांगा बरं मला. आपल्या बाजूला काय सुरू आहे? काय सुरू आहे रे बेटा? काम सुरू आहे. तिथे काम करणारी जी लोक आहेत, जी ती काम करतायत, मला सांगा तिथे कोणी डॉक्टर आहे का हो? इंजिनियर आहे का? एखादा टीचर आहे का? नाही. ते पण एक कामच आहे. पण ते काम असताना त्या कामाला वरच्या लेवलवरती चालवणारा पण कोणीतरी असेल, ज्याला तुम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणता. त्या कॉन्ट्रॅक्टरला एक मॅप बनवून देणारा पण कोणी असेल, ज्याला तुम्ही आर्किटेक्चर किंवा इंजिनियर म्हणता. आणि मग हे सगळं असताना आपण आता हे सगळे दृश्य बघायचे पोरांनी. रोज येता येता रिक्षा चालवणारे दिसतात का तुम्हाला? बघितले तुम्ही? बस चालवणारा बघितलाय? रेल्वे चालवणारा, विमान, आणि एक असतो रॉकेट चालवणारा सुद्धा. समजलं? तर आता तुम्हीच मला सांगा, या मुलांना इंजिनियर कोणाकोणाला बनायचंय? बर. दुसरं, डॉक्टर कोणाकोणाला बनायचंय? अरे वा वा. सायंटिस्ट कोणाला बनायचंय? Very good. आता मला सांगा, रिक्षा कोणाकोणाला चालवायचंय? अरे कोणाचाच हात वर नाही.
बस कोणाकोणाला चालवायची? मी बाबा, मी तर खूप मोठी बस चालवेल नागपूरची, या टोकापासून तर त्या टोकापर्यंत. लक्षात घ्या, मुलांना इथेच तर समजून गेलं कोणतं काम आपल्या लेवलचं आहे, कोणतं काम आपल्या लेवलचं नाही. यावरून मुलांनी आपली दिशा ठरवली पाहिजे. हे सरळ प्रॅक्टिकल उदाहरण आहेत. विनाकारण कधी कधी विद्यार्थ्यांवर काही गोष्टी थोपवून चालत नाही. जबरदस्ती तर एखादा इंजिनियर बनून जातो, माहीत पडतो तो एखाद्याचा नोकर बनूनच शेवटपर्यंत काम करतोय. असं होता कामा नये. इनोव्हेटिव्ह पोर आहेत. जर ही विद्यार्थी वर्ग इथे जे काही मी आता बघितलं, कोणत्याही प्रकारचं प-, विशेष कागद समोर डोळ्यापुढे नसताना सुंदर भजन, कीर्तन, गोष्टी, वेगळ्या माहिती इतकुशा चिमुकल्या वयात पाठ करून पन्नास लोकांसमोर बोलू शकतात. हीच मुलं येणाऱ्या काळात चांगला नागरिक बनून हजारो लोकांसमोर सुद्धा बोलू शकतात. ही कॅपॅसिटी त्या मुलांमध्ये आहे. आणि मग या फील्डकडे नंतर जाता जाता काही एक काही दोन चार फील्ड असतात सायन्सच्या व्यतिरिक्त, ती म्हणजे सांगतो ॲडव्होकेट, एल एल बी, वकिली. आपल्या मुलांना वकील क्षेत्र काय असतं, पालकांची सगळ्यात मोठी भूमिका. मुलां पा-, मुलांना डॉक्टर्स दाखवावे, पोलीस दाखवावे, कोर्ट दाखवावं, शाळेचे प्रिन्सिपल, टीचर हे कसे तयार होतात, कसे बनतात, कसे शिकून मोठे होतात हे नक्की आपण सांगावं. पण जाता जाता शेवटी मला आपल्या सगळ्यांना एक फील्डबद्दल पण सांगायचं आहे, ती म्हणजे असते कलेक्टर सारखी पोस्ट. बरेच विद्यार्थ्यांना आपण बघतो की जिल्ह्यात काम अडकलेलं आहे, डॉक्युमेंटेशन होत नाहीये, हे होत नाही, ते होत नाहीये. परंतु जो विद्यार्थी आपण ज्या विद्यार्थ्याला एक पंधरा लोकांमध्ये काम करण्यापुरती लेवलमध्ये ठेवतोय, तुम्ही त्या विद्यार्थ्यांना थोडं मोठं स्वप्न दाखवून ते खरं करण्याचा मार्ग दाखवा. तो मार्ग म्हणजे युपीएससी सारखा मार्ग. विद्यार्थ्यांनी बाराव्या वर्गानंतर युपीएससी सारखी जर तयार केली, अरे पंधरा नाही, वीस नाही, दोनशे नाही, एक एक डिस्ट्रिक्ट सांभाळण्याची ताकद त्या विद्यार्थ्यामध्ये निर्माण होते. तो विद्यार्थी कलेक्टर सारखी पोस्टवर जेव्हा जाऊन बसतो तेव्हा आपली सगळी कामं अशीच सुटून जात असतात. म्हणून आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मोटिवेशन घेताना, आता दहाव्या वर्गाचे विद्यार्थी, अ, इथे कोणी आहे का, त्यांनी हातवर करा. दहाव्या वर्गाचे, ठीक आहे. दहाव्या वर्गाला थोडं एक दोन मिनिटात मी तुम्हाला सांगतो, स्टेट असेल किंवा सीबीएसई असेल, पण दहाव्या वर्गामध्ये एक खूप चांगली गोष्ट असते, ती म्हणजे मॅथ्समध्ये आउट ऑफ घेणं. बारावीला थोडं अशक्य जातं, पण दहावीमध्ये आउट ऑफ घेऊ शकतो. काय करायचं, मी लेसनची नावं सांगतो, तेवढं लक्षात ठेवायचे. मॅथ्स वन मध्ये पहिले तीन लेसन जे ट्वेंटी फोर मार्क्ससाठी येतात, linear equation, quadratic equation, arithmetic progression, हे पहिले तीन लेसन व्यवस्थित करून टाकायचे.
एकदम व्यवस्थित एक एक प्रश्न बघायचा. प्रॉब्लेम सेटमध्ये जेवढे रिकाम्या जागा भरायचे ते सगळे ॲज it is बोर्डाच्या पेपरला येतात. हे पहिली काम आपण करावं, पहिले तीन लेसन. नंतर ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी मॅथ्समध्ये आउट ऑफ घेतलं पाहिजे, ऐंशी पैकी ऐंशी, हे तीन लेसन नंतर प्रोबॅबिलिटी हा मॅथ्स वन मधला करून ठेवा, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रॉब्लेम सेट मधले वर्ड प्रॉब्लेम. नंतर मॅथ्स टू कडे जाताना आणखी मी काही लेसन सांगतो. पहिला लेसन आहे सर्कल, ज्याच्यावरती जवळपास त्या एकट्या लेसनवरती सोळा ते अठरा मार्क येतात, अठरा मार्काचे प्रश्न येतात सर्कलवरती. नंतर एक आहे ट्रिग्नोमेट्री. नंतर सगळ्यात पहिला लेसन येतो एक सिमिलॅरिटी. हे तीन लेसन मॅथ्स टू चे जर व्यवस्थित केले, एकदम चिकाटीने केले, तर मॅथ्स टू पेपर आपला आउट ऑफ जातो. सायन्समध्ये ग्रॅव्हिटेशनल आहे, त्याच्यानंतर मॉडर्न पिरियडिक टेबलवाला लेसन आहे, सायन्स वन मध्ये तो बघावा. सायन्स टू मध्ये living organism one and living organism two हे दोन लेसन जे जवळपास अठरा ते वीस मार्काला येतात, हे दोन लेसन करावे. आणि रटून पेपरला जाण्यापेक्षा समजून जर पेपरला आपण गेलो तर आपल्याला तो दहाव्या वर्गाचा पेपर खूप चांगला जाईल. तर दहाव्या वर्गाच्या विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने वेगवेगळ्या या लेसन्सची तयारी करावी. अधिक वेळ नाहीये, पुढचा तुमचा पण कार्यक्रम आहे, आमचाही तिकडे श्री गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू आहे, तिथेही भरपूर सेवा देणे आहेत. म्हणून मी अधिक वेळ न घेता डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे चार शब्द म्हणतो आणि मग या ठिकाणी थांबतो की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. समस्त दहावा वर्ग बारा वर्गाच्या विद्यार्थ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. साईबाबांचा, येशू भगवंताचा, भगवान श्रीकृष्णांचा, स्वामींचा सगळ्यांना आशीर्वाद मिळो. सगळ्या इथल्या आयोजकांनी इतका सुंदर कार्यक्रम करून आमचे ढवळे सर, आमच्या दळवी मॅडम, त्यांनी मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम साईराम.